TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. माझ्यासोबत चल, मी तुझ्यासोबत लग्न करेल, तुला सुखात ठेवील असे गोड बोलून एका 34 वर्षीय विवाहित महिलेचे राहुरी बस स्थानकासमोरून अपहरण करण्यात आले. त्यानंतर पीडित महिलेला श्रीरामपूर येथे नेऊन सलग 5 दिवस तिला दमबाजी करून अनेक वेळा तिच्यावर बलात्कार करण्यात आला. सदर घटना दिनांक 9 जून ते 13 जून 2024 दरम्यान घडली. या घटनेतील 34 वर्षीय विवाहित महिला ही श्रीरामपूर तालुक्यातील एका गावात तिच्या कुटुंबासह राहते. सुमारे 2 वर्षापूर्वी तिची आरोपी तरुण कार्तिक सोनवणे याच्यासोबत ओळख झाली होती. 6 महिन्यापासून दोघात प्रेमसंबंध निर्माण झाले होते. पतीबरोबर भांडण झाल्याने पीडित काही महिला काही दिवसापूर्वी राहुरी येथील एका गावात माहेरी आली होती. दिनांक 9 जून 2024 रोजी दुपारच्या दरम्यान पीडित महिला कामानिमित्त राहुरी शहरात आली होती. तेव्हा आरोपी कार्तिक सोनवणे याने तिला फोन करून राहुरी बसस्थानकासमोर भेटायला बोलावले. तेव्हा पीडित महिला कार्तिक सोनवणे याला राहुरी बसस्थानकासमोर भेटली. तेव्हा तो म्हणाला की तू माहेरी का आले करतेस, माझ्यासोबत चल, मी तुझ्यासोबत लग्न करेल, तुला सुखात ठेवील असे गोड बोलून त्याने पीडित महिलेला चारचाकी गाडीतून बसून श्रीरामपूर तालुक्यातील गोंधवणी येथे त्याच्यावर रूमवर घेऊन आला आणि महिलेवर तिच्या इच्छेविरुद्ध बलात्कार केला असल्याची घटना श्रीरामपूर शहरात गोंधवणी या ठिकाणी घडल्यानंतर सदर महिला श्रीरामपूर पोलीस स्टेशन येथे आली असता तिला राहुरी पोलीस स्टेशनला पाठवण्यात आले. त्या ठिकाणी तिची मिसिंग कंप्लेंट देखील दाखल होती. त्यानंतर पीडित महिलेच्या फिर्यादीवरून आरोपी कार्तिक नानासाहेब सोनवणे, राहणार वडाळा महादेव, तालुका श्रीरामपूर याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 713/2024 भादवी कलम 376 2 N, 363, 366, 343 अपहरण बलात्कार तसेच अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1998 कलम 3(1) W1, 3(1) W2, 3(2) VA प्रमाणे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे हे करीत आहेत. TIRANGA NEWS साठी प्रतिनिधी मीनाश पटेकर, राहुरी.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.